भारत T twenty world cup जिंकला, पण भारताला जिंकण्यासाठी जेव्हा तीस रन, तीस बॉलमध्ये तीस रन पाहिजे होते, पंधरा ओव्हर झालेल्या होत्या, त्यावेळेला मी देवाला म्हणत होतो, देवा या वेळेचा वर्ल्ड कप जिंकू द्या, रोहित शर्मासाठी, विराट कोहलीसाठी, राहुल द्रविडसाठी आणि दीडशे कोटी भारतीयांसाठी. आणि आपण जेव्हा देवाला प्रार्थना करतो तेव्हा काहीतरी बोलतो की देवा हे असं झाल्यानंतर मी काहीतरी करेन. आणि मी सध्या खूप वेगवेगळे चॅलेंजेस घेतो. एकवीस दिवसाचं चॅलेंज, तीस दिवसाचं चॅलेंज, पंचेचाळीस दिवसाचं चॅलेंज, सेवन्टी फाय हार्ड हे चॅलेंजसुद्धा मी घेतलं होतं आणि ते पूर्णसुद्धा केलं. नव्वद दिवसाचं एक चॅलेंज होतं, नाईंटी डेज चॅलेंज, ते सुद्धा मी पूर्ण केलं. मी देवाला म्हणलो, आणि ते खूप कमी, तीस बॉलमध्ये तीस रन हे म्हणजे वाटतच नव्हतं. आणि ते दोन बॅट्समन होते आणि चारच विकेट होत्या, त्यामुळं वाटतच नव्हतं. आता आशा अपेक्षा त्या पूर्णपणे कमी झाल्या होत्या. आणि त्यामुळे देवाला आपण काहीतरी म्हणायला पाहिजे की यार मी काहीतरी करतोय, असं हार्ड काहीतरी करतोय, पण यार जिंकू दे. तर त्यामुळे मग मी काय केलं की चॅलेंजेस वेगवेगळे घेतोच आहे, तर मी नव्वद दिवसाचे चॅलेंज हायच घेतलेले आणि ते किती हार्ड होतं माझ्यासाठी मला माहिती आहे. आणि मी देवाला बोललो की मी सगळ्यात हार्ड चॅलेंज घेईन. आणि सध्या दोन हजार चोवीसचे सहा महिने कंप्लीट होतील आता उद्या. आणि मला काय वाटलं की दोन हजार चोवीसचे आता सहा महिने राहिलेले, तर मी नव्वद दिवस म्हणजे तीन महिन्याचं चॅलेंज मी पूर्ण केलेले. आता मी डायरेक्ट बोलल्या गेलो की नव्वद दिवस नाही तर मी एकशे ऐंशी दिवस म्हणजे सहा महिन्याचं चॅलेंज घेईल आणि ते इतकं टफ करून टाकेल आणि ते मी पूर्ण करेल. मी बोललो आणि भारत जिंकला. चांगलीच गोष्ट आहे, भारत जिंकला, जिंकण्यासाठीच बोललो होतो. पण आता ते चॅलेंज किती हार्ड आहे मला माहिती आहे, पण आता ते पूर्ण करायचं आहे आणि ते परवापासून त्याची सुरुवात होणार आहे. परवाच, वेळ पण नाही जास्त, तर ते मी सुरुवात करणार आहे आता. ठीक आहे, कसं होईल मला माहीत नाही, खूप टफ असणार आहे. सेवन्टी फाय हार्ड चॅलेंजमध्ये जे काही नियम असतात तेच नियम जवळपास इथे असणार आहेत आणि अजून जास्त टफ असणार आहेत त्याच्यामध्ये, अजून जास्त वेगळे पण नियम असणार आहेत. त्याला टफ करत जाणार मी काही काही दिवस, जसे दिवस समोर जातील अजून टफ टफ होत जाईल. बघूयात पूर्ण करू शकतो का नाही. भारत तर जिंकला, त्यामुळे ते पूर्ण करायचंच आहे मला आणि ते परवापासून सुरुवात होईल.